आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. आजपर्यंत सलमान खान मित्रमंडळ प्रत्येक वर्धापन दिनी विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यक्रम आयोजित करून प्रत्येक वर्षी वर्धापन दिन साजरा करतात. यावर्षी सलमान खान मित्रमंडळाचा सहावा वर्धापन दिन पालम शहरातील विविध शासकीय कार्यालयात घड्याळाचे वितरण करून करण्यात आला. यावेळी तहसील कार्यालय पालम, पोलीस स्टेशन पालम, ग्रामीण रुग्णालय पालम, डॉक्टर जाकीर हुसेन स्कूल पालम, MSCB कार्यालय पालम, कृषी कार्यालय पालम या ठिकाणी सलमान खान मित्र मंडळाचे अध्यक्ष सलमान खान, रहमत खान पठाण, शेख जफरभाई, शोएब खान पठाण, शेख आयाजभाई, जहीर खान पठाण, शेख रियाजभाई, शेख साबेरभाई, आसेफ खान पठाण, शेख रियाजभाई, बिलाल खान, शेख साबेरभाई, आसेफ खान पठाण, शेख आयानभाई, लालखा पठाण, शेख इरफानभाई आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी रामप्रसाद मणियार, पालम.